प्रभाग क्रमांक 4 मधून तुम्ही शिवसेनेचे उमेदवार आहात, तर कसा तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे या प्रभागामध्ये?
नमस्कार, मी प्रवीण सिद्धराम दीड्डी, प्रभाग क्रमांक 4 येथून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर आता नगरपालिकेचं इलेक्शन लढवत आहे. मी स्वतः चार्टर्ड अकाउंटंट असून गेले 15 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. संगमनेर येथे, विद्यानगर येथे मी रहिवासी असून स्थानिक या वार्डातला स्थानिक रहिवासी आहे. गेले 15 वर्षापासून समाजातील विविध क्षेत्रात काम करत असताना विविध उपक्रमात मी ॲक्टिव्ह सहभाग घेतलेला आहे. तसेच प्रभागातील समस्या असतील, जनतेशी कायम मी जोडलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 4बद्दल सांगायचं म्हटलं तर प्रभाग क्रमांक 4 हा शहरातील मध्यवर्ती भागात वसलेला असा एक खूप मोठा प्रभाग आहे. प्रभाग क्रमांक 4 हा सुशिक्षित लोकांमध्येचा एक प्रभाग आहे. इथे डॉक्टर्स, इंजिनियर्स, सर्व सुशिक्षित लोक आहेत. शिवाजीनगरच्या 5-6 गल्ल्या या कायम इथे आपल्यासोबत असतात. आता नक्कीच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. नागरिक अक्षरशः म्हणतात की परिवर्तन झाल्याशिवाय आता पर्याय नाही. गेल्या 25 ते 30 वर्षापासून, 40 वर्षापासून ज्यांची नगरपालिकेत सत्ता होती त्यांनी नगरपालिकेचा अजिबात विकास केलेला नाही आहे, प्रभागाचा अजिबात विकास केलेला नाही आहे. इथले रस्ते असेल, सार्वजनिक आपली गटारी असतील, इथल्या तारींचा प्रश्न आहे, कचरा व्यवस्थापन आहे, अनेक प्रश्न आम्हाला रोज नागरिक सांगत आहेत की ह्या समस्या आहेत, त्या समस्या आहेत. या सर्व समस्या आम्ही रोज लिहून घेत आहे. जिथं जिथं शक्य आहे तिथं लगेच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यावर लगेच तोडगा काढायचा प्रयत्न करत आहे. नक्कीच येणाऱ्या काळात आम्हाला अशी खात्री आहे की इथले नागरिक आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करतील. शिवसेनेचा भगवा हा नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणारच नाही. आणि मी स्वतः एक सुशिक्षित उमेदवार असून, CA असून सध्या मर्चंट बँक संगमनेर येथे डायरेक्टर या पदावर काम करत आहे. त्यामुळे मला व्यवसायातील व इतर ज्या काही प्रोसिजर पार्ट असतात किंवा शासकीय काम असतील याचा एक दांडगा अनुभव मला आलेला आहे. त्यामुळे नक्कीच मी आपल्या प्रभागासाठी जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करेन. तसेच जे माझे परस्पर विरोधी उमेदवार आहेत ते काही या प्रभागातील रहिवासी नाही. त्यांनी या प्रभागात गेल्या 8 ते 9 वर्षापासून ते नगरसेवक आहेत. त्याच्या पहिलेही 3 टर्म त्यांना लोकांनी इथल्या खूप विश्वासाने निवडून दिलं होतं, पण त्यांनी या प्रभागाचा अजिबात विकास केलेला नाही. अक्षरशः म्हणजे पावसाळ्यात तिथल्या जो आमचा काही भाग आहे शिवाजीनगरचा, तिथे घरात एक एक फूट आत पाणी येतं. म्हणजे इथे असं झालं आहे रस्त्यावरती आणि घरं खाली, ही खूप मोठी समस्या आहे. तसेच आमचा एक व्यावसायिक मित्र आहे शुभम निगुते, तो CA झालेला आहे. त्याच्याबरोबर गेल्या एक 5-6, 7-8 वर्षापूर्वी एक मोठी दुर्घटना घडली. त्याच्या घराच्या वरतून लाईटच्या तारा गेल्या होत्या हायटेन्शनच्या. त्याला त्याचे हात, दोन्ही हात त्याला चिटकून त्याचे हात निकामी झाले. त्याचं खूप दुर्दैवी अशी ती घटना झाली. आणि इथल्या बऱ्याच लोकांची ती समस्या आहे की आमच्या घराच्यावरून लाईटच्या हायटेन्शन तारा गेल्या आहेत. मागच अमोल भाऊ जे आपल्या तालुक्याचे आमदार आहेत त्यांनी इथे दौरा केला. त्यांनी सर्व लोकांना आश्वासन दिलेत की त्या लाईटच्या तारांचा जो प्रश्न आहे तो आपण येत्या इलेक्शन झाल्यानंतर लगेच अंडरग्राऊंड भूमिका जशा पुण्या मुंबईला असतात तशा करून एक लोकांना खूप मोठा दिलासा त्याच्यातनं मिळणार आहे. नक्कीच परत एकदा मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की इथली सर्व जनता आम्हाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही आणि या प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व जे आता उमेदवार आहे, मी स्वतः प्रवीण सिद्धराम दीड्डी व सौ कविताताई दिनेश फटांगरे हे या प्रभागाच्या विकासासाठी कायम कटिबद्ध राहू.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुम्ही फिरत आहात, तर तुम्हाला मतदारांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रभाग क्रमांक 4मधून मी कविता दिनेश फटांगरे उमेदवारी करत आहे. आम्ही महिलांसोबत प्रचार करताना आम्हाला महिलांच्या लाडक्या बहिणींमुळे खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
म्हणजे नगरसेवक होते, त्यांनी या प्रभागामध्ये काय विकास केला?
या प्रभागामध्ये फिरताना एकही रस्ता चांगला दिसत नाही आहे. मोकाट जनावरे, ग्राउंडमध्ये पडलेला कचरा या प्रकारच्या समस्या बऱ्याच लोकांना येतात. भाजीपाला मार्केट वगैरे अशा समस्यांना लोकांना घरासमोर भरपूर सामोरे जावं लागते.
तुम्ही काय विकास कामे घेऊन जात, काय विजन घेऊन मतदारांपुढे जाणार?
आम्ही जे जे कामं प्रलंबित पडलेले आहे ते कामं योग्य अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली योग्य प्रकारे पूर्ण करू ही ग्वाही देतो.
या प्रभागातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
या प्रभागातील लोकांना एवढेच आव्हान आहे, आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या. आम्ही तुम्हाला विश्वास देतो की आम्ही तुमच्या प्रत्येक कामासाठी पूर्ण वेळ देऊ व तुमचे कामे योग्य रीतीने पूर्ण करू.